नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळच्या वाजल्यात 8 आणि शुभ सकाळ. तर मित्रांनो, काल ना खतरनाक असा वादळ इला होता, वारो बिरो जाम सुटलो होतो. तर मी तुमका दाखवत आहे, भरपूर नुकसानी झाली आहे गावात, म्हणजे झाडा बिडा भरपूर पडली आहेत, घरांची कलवा पण उडाली आहेत, ती तुमका दाखवते, चला. मित्रांनो, या बघा, इकडे साग पण मोडलो, तर इकडे तारी पण बघा एकामेकाक चिकटले आहेत. तर मित्रांनो, लाईट येत असं वाटत नाही. आणखी अजून दाखवते तुमका पुढे. तर इकडे पुढे पण बघा, एक साग मोडून पडलो. हा बघा, इकडे साग मोडून पडलो. तर मित्रांनो, सागासारखी पण झाडा मोडून पडली बघा, एवढं वारं सुटलं होतं. तर इकडे बाजूका बेटा पण आहेत, ती पण रस्त्यावर इली आहेत, हे बघा. तर मित्रांनो, हे बघा, विजूनानाची ना घराची कलवा बिलवा सगळी पडली आहेत, दिसतं. तर कल एवढा मोठा चक्रीवादळ इला होता ना की पाणी इकडनं घरात पण गेला, मोठे बिटे तांदळाचे भिजले आहेत. तर आता त्याका सकाळीच काम लागला या कलवा लावूचा. तर बाकीचा पण इकडे आंबो बिंबो पण पेचलो हा.
सुरेश आंबेडकर यांची.
मित्रांनो, इकडे पण आमच्या शेगलाचो फाटो तुटून आतमध्येच पडलो, त्यामुळे काय टेन्शन नाही. इकडे खाली पण शेगलाचोच फाटो तुटलो हा, रस्त्यावर पडलो हा. तर इकडे पण भरपूर असं पडलं होतं शेगलाची झाडा. तर इकडे अजून हत बेटा पण रस्त्यावर इले ते बघा पूर्ण. ते बघा, इकडे फणसा बिनसाची पण झाडं भरपूर या चक्रीवादळात ना भरपूर नुकसान झाली हा. हे बघा मित्रांनो, पूर्ण रस्त्यावर इली आहेत बेटाची झाडांनी. तर मित्रांनो ना, इकडे पण बारकुनान आपली बेटा पडली आहेत, ती तोडू गेलो हा. हे बघा. मित्रांनो, गावाकडची सुंदर सकाळा, तर आवाज बिवाज बघा पक्ष्या विक्षांचा येतं, त्यामुळे खतरनाक वाटतं भारी. तर मित्रांनो, लाईट येत अशी वाटत नाही 2-3 दिवस, कारण असं चक्रीवादळ कधी असं वारो बिरो भरपूर इलो तर 2-3 दिवस असा येतच नाही, कारण खंय नाही खंय असं झाड पडताच तारीवर. तर आमच्या इकडे पण तारी एकामेकाक चिपाकल्या आहेत, त्यामुळे वाटत नाही 2 दिवस तरी लाईट येत अशी.
तर मित्रांनो, जाऊया आपण वरती, आमचं सड्यावरती घर आहे, तिकडे बघूया तिकडच्या घराची अवस्था काय आहे ती. कारण वारू भरपूर सुटलो होता, सड्यावरती घर आहे, त्यामुळे बघूया आता जाऊन वरती. आमचा या सड्यावरचा घर आहे, तर इकडे पण ह्याची पण कलवा उडावली होत, तुमका दाखवते मी. हो का, इकडे बघा, नुकसान झाले इकडे. तर इकडे हे बघा, कलवा पडून पण शाप फुटून पण गेली बघा. तो वारो जेवढो बेकार सुटलो होतो ना, आणि या सड्यावरती घर असल्यामुळे ना, तर ही अशी अवस्था झाली हा. हे बघा, सगळी कलवा खाली फुटून पडून ना फुटली अशा, त्यामुळे ही आता काय वापरता येणार नाही. तर इकडे बाकीकडे ठीक आहे, व्यवस्थित हा पण.
तर मित्रांनो, सड्यावरचं वातावरण बघा, एकदम खतरनाक हा, सकाळीच सकाळीच.
तर मित्रांनो, पावसाचा पण वातावरण एकदम खतरनाक झाला. भात कापूक काय जाऊक नका माणसांका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.